नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत लोणता आपलं सहर्ष स्वागत करत आहे. दसऱ्याच्या संपूर्ण शेतकरी बांधवांना हार्दिक शुभेच्छा. तर आज दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार गुरुवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज मार्केटमध्ये फुलांचे दर जे आहेत ते पूर्णपणे आपल्याला कोसळलेले पाहायला मिळतात. मार्केटमध्ये ग्राहकांची वर्दळ जी आहे ते कमी झालेली पाहायला मिळते. तर भाजीपाल्यांच्या दरामध्ये देखील आपल्याला काय बदल झालेले पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आपल्या फेसबुकला फॉलो करायला विसरू नका. तर चला तर पाहू की आज मार्केटमध्ये कोणत्या शेतमालाच्या दरामध्ये आपल्याला घसरण तसेच वाढ झालेली पाहायला मिळते. जे क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पन्नास रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. हलके माल जे ते पंचवीस ते तीस रुपयापासून देखील अस्टरसाठी दर पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये आपल्याला भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर मागणी कमी झाल्यामुळे दरामध्ये आज घसरण पाहायला मिळते. झेंडूची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये लाल झेंडूसाठी चाळीस तर पिवळ्या झेंडूसाठी पन्नास रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. हलके माल जे ते पंधरा ते वीस रुपयापासून देखील झेंडूसाठी दर पाहायला मिळतात. पासलीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पासलीसाठी साधारणतः दर जे ते पाच ते सहा रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी दोन रुपयापासून देखील पासलीचे दर पाहायला मिळतात. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी साधारणतः दर जे ते पन्नास रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते तीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. तर दरामध्ये मोठ्या प्रमाणात घसरण आज गुलछडीसाठी झालेली पाहायला मिळते. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शेवंतीचे दर जे ते मोठ्या प्रमाणात घसरलेले पाहायला मिळतात. चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते तीस रुपयापासून देखील आपल्याला शेवंतीसाठी दर पाहायला मिळतात. जरबेराची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जरबेराचे दर जे ते पन्नास रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी तीस रुपयापासून देखील जरबेरासाठी दर पाहायला होतात. सनफ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये सनफ्लावरचे दर जे ते शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलक्या मालासाठी चाळीस ते पन्नास रुपयापासून देखील सनफ्लावरसाठी दर पाहायला होतात. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडी स्टिकसाठी साधारणतः दर जे ते एकशे वीस रुपयापर्यंत दर पाहायला होतात. हलके माल जे ते पन्नास रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. डच गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये एकशे वीस रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी पन्नास ते साठ रुपयापासून देखील डच गुलाबसाठी दर पाहायला मिळतात. त्यांची आवक मार्केटमध्ये साधारणतः चाळीस ते पन्नास गाड्यांची आवक झालेली पाहायला मिळते. तर दरही आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये पंधरा ते सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर गोळ्या साईजमध्ये कांद्यासाठी पाहायला मिळते. तर ॲव्हरेज जर पकडलं साधारणतः आठ ते तेरा रुपयाच्या दरम्यान आपल्याला मोठ्या प्रमाणात कांद्यांची विक्री होताना पाहायला मिळते. तर नवीन कांदा देखील आपल्याला मार्केटमध्ये येताना पाहायला मिळते. साधारणतः पाच ते दहा रुपयाच्या दरम्यान आपल्याला नवीन कांद्याचे देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर हलके माल जे ते भरपूर पाहायला मिळतोय.
शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी साधारणतः पन्नास ते पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते पंधरा ते वीस रुपयापासून देखील शिमला मिरचीसाठी दर पाहायला होते. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वांगेसाठी साधारणतः चाळीस रुपयापर्यंत दर पाहायला होते. हलके माल जे ते पंचवीस ते तीस रुपयापासून देखील वांग्यांचे दर पाहायला होतात. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पन्नास तर हलक्या मालासाठी तीस रुपयापासून देखील पावट्यासाठी दर पाहायला होते. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये कारल्याचे दर जे ते साधारणतः वीस रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी दहा रुपयापासून देखील दर पाहायला होतात. चवळीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये चवळीच्या शेंगासाठी साधारणतः दर जे ते पस्तीस रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी वीस रुपयापासून देखील दर पाहायला होतात. डांगरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी दहा रुपयापासून देखील डांगरसाठी दर पाहायला होत आहे. पुणेरी गवारची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये पुणेरी गवारसाठी साधारणतः शंभर रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी पन्नास रुपयापासून देखील दर पाहायला होतोय. टोमॅटोची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये टोमॅटोचे दर जे आहेत साधारणतः वीस ते पंचवीस रुपयाच्या दरम्यान आपल्याला चांगल्या टॉप क्वालिटीमध्ये टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये कमी आहे, त्याचबरोबर हलके माल जे ते साधारणतः दहा ते बारा रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये सोळा रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी सात ते आठ रुपयापासून देखील फ्लावरसाठी दर पाहायला मिळतोय. जळगाव वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी वीस रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. दुधी भोपळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतोय. हलके माल जे ते वीस रुपयापासून देखील हलक्या मालांसाठी दर पाहायला होतात. आल्याची क्वालिटीनुसार चांगल्या अं, कवळ्या आल्यासाठी साधारणतः वीस ते पंचवीस रुपयाच्या दरम्यान आपल्याला आल्याचे दर पाहायला मिळतात. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर आल्यासाठी पाहायला होते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगले माल जे ते दर जे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. कोथिंबीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीरसाठी साधारणतः गावरान कोथिंबीरसाठी वीस रुपयापर्यंत तर विलायती कोथिंबीरसाठी दहा ते पंधरा रुपयाच्या दरम्यान आपल्याला कोथिंबीरचे दर पाहायला मिळतात. तर आज मार्केटमध्ये कोथिंबीरच्या दरामध्ये पुन्हा एकदा सुधारणा झालेली पाहायला मिळते. शेपूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये बारा रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी सात ते आठ रुपयापासून देखील शेपूचे दर पाहायला मिळतात. मार्केटमध्ये मेथीची आवक अ, भरपूर कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर मेथीसाठी साधारणतः दर जे आहे ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते पंचवीस रुपयापासून देखील मेथीसाठी दर पाहायला मिळतात. आवक कमी झाल्यामुळे दर दरामध्ये आपल्याला तेजी पाहायला मिळते. हिरव्या मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरचीसाठी तीस ते बत्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते वीस रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात.
ज्वाला मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये ज्वाला मिरचीसाठी साधारणतः दर जे येते पंचेचाळीस रुपयापर्यंत, तर हलके माल जे येते वीस रुपयापासून देखील ज्वाला मिरचीसाठी दर पाहायला मिळतात. मार्केटमध्ये मिडियम तसेच हलक्या मालांची आवक म मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. चांगले माल जे येते पंचेचाळीस रुपयापर्यंत दर उच्चांकी पाहायला मिळते. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये भेंडीसाठी साधारणतः दर जे येते पन्नास रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी पंचवीस ते तीस रुपयापासून देखील भेंडीसाठी दर पाहायला मिळतात. बीन्सची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पस्तीस रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी पंचवीस रुपयापासून देखील बीन्ससाठी दर पाहायला मिळतात. शेवग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते चाळीस ते पन्नास रुपयापासून देखील हलक्या मालांसाठी दर पाहायला मिळतात. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी पंचवीस रुपयापासून देखील दोडक्यासाठी दर पाहायला मिळतात. बिटाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये बिटासाठी साधारणतः बारा ते चौदा रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते सात ते आठ रुपयापासून देखील बिटासाठी दर पाहायला मिळतात. काकडीची क्वालिटीनुसार पांढऱ्या तसेच हिरव्या काकडीसाठी साधारणतः चौदा रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते आठ रुपयापासून देखील काकडीसाठी दर पाहायला मिळतात. पांढऱ्या चायना काकडीसाठी साधारणतः दर जे ते वीस रुपयापर्यंत, तर हलके माल जे ते साधारणतः पंधरा ते सोळा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. तर मार्केटमध्ये हिरवी चायना काकडीची आवक मोठ्या प्रमाणावरती कमी झालेली पाहायला मिळते. वाटाण्याची क्वालिटी वाटाण्याची क्वालिटी पाहू शकता.
रुपये कमी घेत नाही.
चांगल्या क्वालिटीमध्ये वाटाण्यासाठी साधारणतः दर जे ते एकशे तीस ते एकशे पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते शंभर रुपयापासून देखील वाटाण्यासाठी दर पाहायला होतात. आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती वाढ होताना पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पपईचे दर जे ते कमी पा- झालेले पाहायला मिळतात. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वीस रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी सात ते आठ रुपयापासून देखील पपईसाठी दर पाहायला मिळतात. मागणी कमी झाल्यामुळे पपईच्या दरामध्ये घसरण पाहायला मिळते. मार्केटमध्ये खरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर मीडियम तसेच हलके माल जे ते मार्केटमध्ये पाहायला मिळतात. तर मीडियम क्वालिटीमध्ये साधारणतः अठरा ते वीस रुपयाच्या दरम्यान पाहायला दर पाहायला मिळते. तर हलक्या मालासाठी सात ते आठ रुपयापासून देखील खरबूजसाठी दर पाहायला मिळते. कलिंगडची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडसाठी साधारणतः तेरा रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. हलके माल जे ते पाच ते सहा रुपयापासून देखील कलिंगडसाठी दर पाहायला मिळतात. मोसंबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मोसंबीसाठी साधारणतः दर जे ते वीस ते बावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. मार्केटमध्ये आवक भरपूर आहे, त्याचबरोबर मागणी कमी झाल्यामुळे दरामध्ये घसरण पाहायला मिळते. ड्रॅगन फ्रूटची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये ड्रॅगन फ्रूटच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणात घसरण झालेली पाहायला मिळते. चांगले माल जे ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर जम्बो साईजमध्ये ड्रॅगनसाठी दर पाहायला होते. आवक मार्केटमध्ये स्थिर आहे, परंतु मागणी कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला घसरण ड्रॅगन फ्रूटसाठी पाहायला मिळते. हलक्या मालासाठी दहा ते पंधरा रुपयापासून देखील आपल्याला लहान साईजमध्ये ड्रॅगन फ्रूटचे दर पाहायला मिळतात. पिंक तैवान तसेच व्ही एन आर पेरूसाठी साधारणतः दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत दर पाहायला होते. एखाद दुसऱ्या वकलसाठी अठ्ठावीस ते तीस रुपयापर्यंत देखील दर पाहायला होते. हलके माल जे ते सात ते आठ रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होतात. गोल्डन सीताफळाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये गोल्डन सीताफळाचे दर जे आहे ते तीस रुपये ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते आठ ते दहा रुपयापासून देखील हलक्या मालांसाठी दर पाहायला होतात. लिंबांची आवक मो- मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांसाठी साधारणतः दर जे आहे ते वीस ते बावीस रुपयापर्यंत दर पाहायला होते. हलके माल जे ते पंधरा ते वीस रुपयापासून देखील लिंबांसाठी दर पाहायला मिळतात.